दादा, स्टँड हलू नको.
संघर्ष केला आहे. अनेक संघर्ष त्यांचे आपण बघितले तर तुमच्या लक्षात येईल. LP कंपनीवरचा असू दे, सुदर्शन कंपनीवरचा असू दे, सॉल्वे कंपनीवरचा असेल, युनिकॅम कंपनीचा असेल, त्या सर्व क्षेत्रामध्ये कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांनी कायम प्रयत्न केले. त्याच्यानंतर आपल्या खूप कमी वयामध्ये त्यांनी ही प्रगती गाठत असताना अनेक संघर्ष, अनेक त्यांचे आपण जर त्यांची मेहनत बघितली तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी या समाजामध्ये काम केलंय. या पक्षामध्ये खरोखर प्रवेश केल्यानंतर त्यांना जेव्हा भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्षाची जबाबदारी मिळाली, त्या जबाबदारीचं त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पक्षाचं काम करून त्यांना लगेचच भारतीय जनता पार्टीच्या एखादा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला लगेच संधी कशी मिळू शकते, जिल्हा अध्यक्ष पदाची धुरा त्यांच्यावर भारतीय जनता युवा मोर्चा सोपवण्यात आली. आणि आज जर आपण बघितलं, भारतीय जनता युवा मोर्चाचं काम करत असताना क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची उत्तम कामगिरी, त्यांनी कायम CM चषकमध्ये जर आपण बघितलं संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि या कामाच्या माध्यमातून त्यांना लगेच भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आणि ही जबाबदारी ते अत्यंत चोख पार पाडत आहेत. खरोखर त्यांचा मला एक छोटासा सहकारी असताना स्वतःचा अभिमान वाटतो का आपण एक चांगल्या आणि उत्तम नेतृत्वाच्या छत्रछायेखाली काम करतोय, आपण कुठं वाया गेलो नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असलेल्या माणसासोबत आपण कायम राहतोय हे सांगण्याला मला कुठल्याही प्रकारचं कमीपणा वाटत नाही. आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्यासाठी ते 3 वर्ष सतत आपल्या खेळासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करत आहेत आणि आपण सर्व संघ या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन या स्पर्धेची आपण शोभा वाढवत आहात. मी सर्व प्रेक्षकांचे, सर्व संघांचे, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व कबड्डी प्रेमींचे मनापासून आभार व्यक्त करतो.
सन्माननीय कृष्णा बामणे यांनी अमितदादा घाग यांचा आजपर्यंतचा जीवनपट आपल्या समोर मांडलेला आहे. या प्रेक्षकांमध्ये असे अनेक जण असतील ज्यांनी अमितदादा घाग यांचा जीवनपट जवळून पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. यामध्ये अशा असंख्य अडचणीवर मात करत अमितदादा घाग इथपर्यंत पोहोचले आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यात बरेचसे असे अडथळे, संकट यांच्यावर मात करत इथपर्यंत पोहोचले. त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी केल्या, मग त्या कुरिअर प्रत्येकाच्या घरोघरी किंवा इतर ठिकाणी देणे असो, आपल्या रोहाच्या भाजी मंडईमध्ये भाजी विकण्याचंही काम केलेलं असो, पण आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. या समाजात आपण जन्म घेतलेला आहे, या समाजाचे आपण ऋणी आहोत, या समाजासाठी काहीतरी देण्यासाठी जन्माला आलो आहोत. हा एकच विचार आणि ध्यास मनात घेऊन त्याने अविरत कार्य चालू ठेवलं आणि या कार्याची पोचपावती अशा क्रिकेट सामने, अशा असंख्य शेवटच्या घटकापर्यंत असणाऱ्या माणसापर्यंत, विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या माणसापर्यंत, चांगल्या विविध खेळांमध्ये विशेष नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या खेळाडूंपर्यंत त्यांचा आवाज, त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं काम त्यांनी आजच्या वाढदिवसाच्या पर्यंत केलेलं आहे आणि हे काम अविरत त्यांचं चालू राहील अशी मला पूर्ण विश्वास आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांच्याच ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या हयातप्रमाणे सालगडी म्हणून काम केलं आणि आपला मुलगा त्याच ग्रामपंचायतमध्ये वारंवार शासकीय पद्धतीने, लोकशाही पद्धतीने निवडून जाऊन काम करू शकतो. त्यापेक्षा अभिमान एखाद्या बापाला काय वाटू शकतो? असं अनेक विकासाची किंवा अनेक लोकोपयोगी उपयोगी काम करून अमितदादा घाग आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. हा संघर्ष इथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा सहजासहजी नव्हता, तो फार कठीण होता. पण या प्रेक्षकांमध्ये, या खेळाडूंमध्ये आलेल्या सर्व माणसांचे विशेष योगदान आहे. तुमचे प्रेमरूपी आशीर्वाद कायम त्यांच्या सोबतीला राहिले, त्यामुळे ते इथपर्यंत पोहोचू शकले. हे असे हे वारंवार त्यांचे उद्गार कायम राहिलेले आहेत. तुम्ही असेच प्रेम आमच्या लाडक्या अमितदादांवर ठेवावे असा माझा पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. तर पुढील चालू असलेल्या मॅचचे सूत्रसंचालन करावे कॉमेंटेटर आमचे मित्र डाके.
खरोखर अतिशय सुंदर आपण साहेबांचे गुणगान घातले, कारण व्यक्तिमत्व तसं असलं की मित्रांनो बोलणं सुद्धा बरं वाटतं, कारण व्यक्तिमत्वाची जी उंची आहे खरोखर आज ही स्पर्धा बघा अमितजी काक साहेब अजूनपर्यंत उपस्थित आहेत. कारण हल्ली आम्ही अनेक ठिकाणी स्पर्धेला जातो, कुणाचा वाढदिवस झाला 11 ते 12 वाजेपर्यंत आयोजक किंवा जे वाढदिवस असतो ते थांबतात, त्याच्यानंतर तुम्ही स्पर्धा खेळवा पुढे. परंतु या साहेबांचा मी पाहिलं की जवळून स्वतः सुद्धा स्पर्धा पाहत आहेत आणि त्यांची फॅमिली सुद्धा, आणि खरोखर मी निश्चितच त्यांचं कौतुक करेन. अशा स्पर्धा आपण ठेवत राहावे जेणेकरून आमच्या खेळाडूंना खरोखर एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल. धन्यवाद सर.
तर पुनश्च एकदा घेऊन बोलतोय दीपेश महाडिक, चौंडेश्वरी कडसुरे संघाचा हा सुद्धा स्फोटक खेळाडू मैदानात. ग्राउंड नंबर 2 वर चीज माता बोरली पंचतन संघ. हा संघ सुद्धा या वर्षीच्या हंगामात खरोखर सुरुवात तर छान केलेली आहे, म्हणजे एंड सुद्धा छान होणार. ग्राउंड नंबर 2 वर पहिला पुकार गावदेवी मुंडाणी जय हनुमान वाशी. आपल्याला पहिला पुकार क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी. आताच्या लढती खूप महत्वाच्या आहेत. अर्थात ग्राउंड नंबर 2-1 वर जो चालू आहे हा क्वार्टर फायनलचा सामना आहे. जो संघ विजय होईल तो बक्षिसास पात्र होईल. समोरच्या झगमगत्या ट्रॉफ्या तुम्हाला दिसत आहेत. नमो चषक 2024 त्यातली एक तरी ट्रॉफी आपल्या नावावर जाणार. अशी अतिशय महत्वाचा सामना, अर्थातच क्वार्टर फायनल. जिंकणार तो बक्षीस पात्र ठरणार ग्राउंड नंबर 1 वर. सन्माननीय अमितजी घाग सर, आपल्याला आज वाढदिवसाला शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे आणि आता मात्र हीच ओ हो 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 जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय ग्राउंड नंबर 1 वर. रोखला गेलाय वारू. गावदेवी रोड बुद्रुक संघ आतापर्यंत छान खेळलेला आहात. वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. अस्तित्वाची लढाई आपण खेळत आहात. जिंकला तर जिल्हास्तरीय स्पर्धेत उद्या सोशल मीडियावर झलकणार आपण. अथर्व बाईत आपल्याला काहीतरी करावं लागेल आपल्या संघासाठी. गावदेवी रोड बुद्रुक खरोखर गावदेवी रोड बुद्रुक संघ तुमचं मी येथे अभिनंदन करेन. या वर्षाची जी अजिंक्य स्पर्धा झाली अर्थातच पेझारी येथे, त्यावेळी आपण अंतिम सामना खेळलेला होता हे विसरून जमणार नाही रोहेकरांना. असा हा गावदेवी रोड बुद्रुक संघ जिल्ह्याची अजिंक्य स्पर्धेत अंतिम सामना खेळणं म्हणजे खाऊ नये मित्र. अंतिम सामना झाला अर्थातच जबरदस्त सामना आपण पाहिला. 4-8 T.B.M कारावी 4, गाव चौंडेश्वरी कडसुरे 8. एक रोमांचकारी रोमहर्षक सामना.
रेडर बाद, मात्र बोनस पॉइंट निश्चितच मैदानावर आहे. काय डॅश केले चौंडेश्वरी कडसुरे. दमदार खेळी चालू आहे मैदानात. 5-12. निखिल शिर्के या वर्षीच्या हंगामात खरोखर ज्याने धुमाकूळ घातलाय हाच तो खेळाडू मित्रांनो तुमच्या भेटीसाठी मैदानात. काय वेग आहे, 120 चा वेग तुम्हाला पाहायला मिळेल निखिल शिर्के. मात्र माघार घेतोय हाच तो खेळाडू.
शानदार खेळी पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा नमो चषक 2024. निखिल शिर्के चढाईसाठी आणि आता मात्र हा खेळाडू यशस्वी ठरलाय. भुचकल्यात पडतोय T.B.M कारावी संदेश पाटील. आता मात्र प्रेशर येतोय. खेळ हा चुरशीचा होईलच. 6-14. अरे काय सुंदर चकवा देण्याचा मानस होता संदेश पाटील याचा. जर यशस्वी झाला असता तर खरोखर रसिकांची थंडी सुद्धा लागली. परंतु आजचं वातावरण छान आहे. पेण तालुक्यात पाऊस, रोहा तालुक्यात मात्र गरम, इथे ऊन म्हणावंच लागेल. आज थंडी सुद्धा नाहीये. महाडमध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे बघा. परंतु आजचा महत्वाचा दिवस ना दुग्ध शर्करा योग. रोहा शहरात सुद्धा पाऊस पडला, परंतु अमित घाग साहेबांची सेटिंग भरपूरच दिसते. इथे प्रेक्षकांचा पाऊस आणि खेळाडूंनी आज खेळा गुणांचा पाऊस पडलाय. वरती देवेंद्र बरोबर पूर्ण सेटिंग लावलेली आहे. पाऊस थांबलेला आहे, कारण काही स्पर्धा यशाकडे वाटचाल व्हायलाच हवी. लाजवाब खरोखर. विवेक शिंदे चढाई करतोय. 6-15. चला जयत तयत राहायचं आहे. गावदेवी मुंडाणी विरुद्ध जयहनुमान वाशी ग्राउंड नंबर 2 वर स्वागत करून आला तरी चालेल फायनल कॉल. तर ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा पहिला पुकार काल भैरव उडदवणे जय बजरंग रोहा. काल भैरव उडदवणे जय बजरंग रोहा आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर क्वार्टर फायनलचा हा सुद्धा सामना. ग्राउंड नंबर 1 वर आता मात्र गर्दी होईल, कारण सामना सुद्धा तसाच होणार आहे. जय बजरंग रोहा काल भैरव उडदवणे. सर्वांनी बुकिंग केलेली आहे. श्रीवर्धन संघ, अहो काय ग्राउंड मधून खुर्च्या घेऊन सामना चालू आहे, काय ती आवड. कोण गाडीवर बसलाय, कोण खुर्च्यांवर उभा आहे.
आज जावयांचा सामना पाहण्यासाठी सासरे सुद्धा उपस्थित. खरोखर ग्राउंड नंबर 1 वर काल भैरव उडदवणे विरुद्ध जय बजरंग रोहा. तर ग्राउंड नंबर 1-2 चा सामना संपुष्टात. विजय संघाचं अभिनंदन.